नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, नंदिनीने जीवासाठी खूप छान अशी स्मूदी बनवलेली असते आणि डायनिंग टेबलवरती आणलेली असते. डायनिंग टेबलवरती पार्थ आणि जीवा हे दोघंही असतात. नंदिनी बनवलेली स्मूदी जीवा ट्राय करतो आणि एक सिप घेतल्यानंतर लगेच तो कोणताही पुढचा मागचा विचार न करता थुंकून देतो. हे पाहून तर नंदिनीला खूप वाईट वाटतं. त्यानंतर जीवा खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो की हे कशाला बनवलंस तू, कोणी सांगितलं तुला बनवायला, उठसूट काही बनवायचं आणि लगेच घेऊन यायचं माझ्यासमोर, असं म्हणून तो तिला खूप ओरडू लागतो. बिचारी नंदिनी रडू लागते कारण तिने खूप मनापासून ही बनवलेली असते. तेव्हा पार्थ लगेच उठतो आणि म्हणतो, जीवा अरे तुलासुद्धा काही त्या काव्याची हवा लागली आहे की काय, काय बोलतोयस तू, इतकं मोठ्याने बोलतात का, असं तो त्याला ओरडूनच म्हणत असतो. जीवा देखील हे ऐकून पलटवार पार्थवरती करतो आणि तो म्हणतो, तुझ्या बायकोचं आणि माझं अजिबात कंपॅरिझन करायचं नाही आहे आणि हा तू का आमच्या भानगडीमध्ये पडतोयस आमच्या नवरा बायकोंच्या, असं रागातच जीवाने पार्थला ठणकावून सांगितलेलं असतं. त्यानंतर पार्थ देखील रागात असतो. तो त्याला म्हणतो, हे बघ मी तुझा मोठा भाऊ आहे एवढं लक्षात ठेव, त्यामुळे जरा नीट आणि आदबीने बोलायचं. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की काव्या खूप रागात असते. नंदिनीबद्दल ऑलरेडी रम्याने तिचे कान भरलेले असतात. नंदिनी बिचारी सतत तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु सर्व गोष्टी ती उलट अर्थाने घेते आणि ती नंदिनीला म्हणते की ताई तू ना माझ्या डोक्यावरती आता बसायला लागली आहेस, तूच माझ्या सगळ्या आयुष्याच्या बरबादीला तू जबाबदार आहेस, तू इथून निघून जा प्लीज, हे सगळे प्रॉब्लेम तर फक्त तू इथे न राहिल्याने सॉल्व्ह होणार आहेत, इथून तू निघून जा कायमचे, हे घर सोडून तू इथून निघून जा, माझे सर्व प्रॉब्लेम आयुष्यातील सॉल्व्ह होणार आहेत. हे ऐकून नंदिनीला इतकं वाईट वाटतं की बिचारी ढासढास रडू लागते.